रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी डोंबिवली रेल्वे स्थानकात सरकते जिने बसवण्यात आलेत. मात्र महिन्यातील काहीच दिवस सोडले तर इतर दिवशी हे सरकते जिने बंद असल्यानं प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. यामुळे ज्येष्ठ नागरिक, सामानाची वाहतूक करणारे प्रवासी, गरोदर महिला, आजारी व्यक्ती यांसह दिव्यांग नागरिकांची गैरसोय होतीये. सध्याच्या घडीला उन्हाळ्याचे दिवस असून अनेक नागरिकांना उष्म्याच्या त्रासानं प्रवास करून आल्यानंतर जिने चढून प्रवास करणं शक्य होत नाही. मात्र पर्याय नसल्यानं प्रवाशांना या सरकत्या जिन्यावरून चालत जावं लागत असल्यानं प्रवासी वर्गात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. रेल्वे प्रशासनानं याकडे लक्ष द्यावे अशी मागणी करत संतप्त प्रवाशांनी केली आहे.
आहे डोंबिवली
ते नेहमीच बंद करून ठेवतात आणि जे चढणारे आहेत त्यांना काय त्रास होतो हे त्यांना थोडी माहिती आहे. आणि चालत्या ट्रेनमध्ये बायकांना सुद्धा फेकून देतात. असा हा डोंबिवली.
तर हे बंद का होतं कॉमन पब्लिकला माहिती नाही, पण त्रास तर होतो. आणि याचे इन्स्ट्रक्शन असं आहे की बंद असेल त्याच्यावरून चालायचं नाही, पण मग दुसरा ऑप्शन कुठे आता? हे बंद आहे, दुसरं जिने एवढं लांबून कुठून येणार? असं आहे असे.
काय नाव आहे तुमचं?
असलाच पाहिजे, असं बंद झालं आहे चालत नाही.
काय सांगाल की डोंबिवलीचं हे ॲक्सिलेटर बंद झालेलं आहे, म्हातारे लोक जातात, यांनी चालू ठेवलं पाहिजे का?
म्हातारे म्हातारे जातात, छोटे मोठे सगळं जातात ना. कोणी लगेच घेऊन येतात, कोणी असं येतात. मग हे बंद आहे तर एकदम प्रॉब्लेम होते, तकलीफ.
काय नाव आहे आपलं?
मीना भानुशाली.